Yeola शहरात तेजतारा वेलफेअर फाउंडेशन यांच्या वतीने एक स्तुत्य आणि समाजोपयोगी उपक्रम राबवण्यात आला. संक्रांतीच्या पार्श्वभूमीवर वाढणाऱ्या नायलॉन मांजामुळे होणाऱ्या अपघातांना आळा घालण्यासाठी दुचाकीस्वारांना सेफ्टी स्टिकचे मोफत वाटप करण्यात आले. या उपक्रमाद्वारे रस्त्यावरून प्रवास करणाऱ्या नागरिकांच्या जीवन सुरक्षेला प्राधान्य देण्यात आले. विशेषतः दुचाकीस्वार, डिलिव्हरी बॉय आणि नियमित प्रवासी यांना या सेफ्टी स्टिकचे महत्त्व समजावून सांगण्यात आले.
मकर संक्रांत हा सण मोठ्या उत्साहात आणि आनंदाच्या वातावरणामध्ये साजरा केला जातो. परंतु हा आनंद साजरा होत असताना कधी कधी दुचाकी स्वारांचा नायलॉन मांजामुळे गळा कापला जातो आणि त्यांच्या आनंदावर या ठिकाणी विरजण पडलं जातं. तर याच अनुषंगाने तेजतारा फाउंडेशन कडून आज या ठिकाणी सेफ्टी स्टिकचं वाटप करण्यात आलेलं आहे, जेणेकरून दुचाकी स्वारांचं त्या ठिकाणी मांजापासून संरक्षण होणार आहे. यासाठी इथं विंचूर चौफुली वरती तेजतारा फाउंडेशन कडून सेफ्टी स्टिक मोठ्या प्रमाणात या ठिकाणी दुचाकी स्वारांना देण्यात आलेलं आहे. आणि तसंच येवलेकरांना आम्ही तेजतारा फाउंडेशनच्या वतीने आवाहन करतो की या सणाला कुठेही गालबोट लागेल असं वर्तणूक आपल्याकडून होणार नाही याची आपण दक्षता घ्यावी. कारण नायलॉन मांजामुळे ज्या दुचाकी स्वारांचा कधी गळा कापला जातो, कधी पशुपक्ष्यांची देखील हानी होते. तर या दुचाकी स्वारांपैकी कधी कुणाची कधी कुणाचा पती असू शकतो, कधी कुणाचा एकुलता एक मुलगा असू शकतो. तर आम्ही या तेजतारा फाउंडेशन कडून सगळ्यांना आवाहन करतोय की आपण या ठिकाणी नायलॉन मांजाचा वापर पूर्णपणे टाळून आपण आपली मकर संक्रांत मोठ्या उत्साहात साजरी करावी. आणि तेजतारा फाउंडेशन कडून तमाम येवलेकरांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा देतो.